आज आपण पाहणार आहोत एक असं ठिकाण जिथे श्रद्धा आणि निसर्ग अगदी हातात हात घालून नांदतात. चला तर जाऊया भीमाशंकर अभयारण्यात या अद्भुत दुनियेची सफर करण्यासाठी. आज फक्त अभयारण्यात भटकंती करणार आहोत. इथे तुम्हाला महाराष्ट्राचा राज्यप्राणी शेकरू दिसेल, भीमा नदीचा पवित्र उगम अनुभवता येईल आणि प्राचीन देवरायांमध्ये जपलेली निसर्गाप्रती असलेली श्रद्धा जवळून पाहता येईल. चला, निसर्ग आणि श्रद्धेचा हा अनोखा संगम अनुभवण्यासाठी सज्ज होऊया. नमस्कार, मी आहे बाबूजी गुरु. तुम्ही पाहता प्रियाची पायपीट हे चॅनल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. भीमाशंकर हे केवळ एक जंगल नसून निसर्ग, वन्यजीवन आणि अध्यात्म यांचा एक अद्भुत संगम आहे. येथील जैवविविधतेने नटलेले हिरवेगार जंगल, पवित्र तीर्थक्षेत्र आणि शांत वातावरण यामुळे हे ठिकाण पुणे जिल्ह्यातीलच नव्हे तर हे पश्चिम भारतातले एक खूप महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. भीमाशंकर हे ठिकाण इतके महत्त्वाचे का आहे? भीमाशंकरला एक खास ओळख देणारे तीन मुख्य स्तंभ आहेत, ज्यामुळे या अभयारण्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. पहिला स्तंभ, ज्योतिर्लिंगाचे आध्यात्मिक केंद्र. भीमाशंकर हे भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. भगवान शंकराचे हे पवित्र स्थान अभयारण्याच्या परिसरातच वसलेले असल्याने या ठिकाणाला भीमाशंकर हे नाव मिळाले. महाशिवरात्री आणि श्रावण महिन्यात येथे देशभरातून भाविकांची प्रचंड गर्दी असते, ज्यामुळे या निसर्गरम्य परिसराला एक आध्यात्मिक किनार लाभते. दुसरा स्तंभ, भीमा नदीचे उगमस्थान. महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांपैकी एक असलेल्या भीमा नदीचा उगम याच पवित्र भूमीतून होतो. या जलशास्त्रीय महत्वामुळे भीमाशंकरचे स्थान केवळ धार्मिकच नाही तर नैसर्गिकदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचे ठरते. भीमा नदीचा मूळ उगम ज्योतिर्लिंगाजवळ आहे, परंतु ती तिथून गुप्त होते आणि पुन्हा ज्या ठिकाणी प्रगट होते ते गुप्त भीमाशंकर असे मानले जाते. डोंगरातून प्रवास करत जेव्हा सकल भागात उतरते तेव्हा भीमा नदीचे पात्र रुंदावते. या नदीवर असलेल्या चासकमान धरणामुळे जलव्यवस्थापन चांगले झाले व शेतीसाठी मोठा उपयोग होत आहे. भीमा नदीवर एकूण 22 धरणे बांधली गेलेली आहेत. त्यातील चासकमान हे पहिले मोठे धरण आहे. हे धरण येथील परिसर जसे की शिरूर, खेड, मंचर तसेच पुणे, सोलापूर जिल्ह्यांसाठी जीवनदायी आहे. सह्याद्रीच्या खोऱ्यात उगम पावलेल्या भीमा नदीच्या पाण्याचा उपयोग केवळ पाणी पुरवठ्याकरता केला गेला नाही, तर तेथील जमीन सुपीक करून ती शेतीसाठी उत्तम बनवलेली आहे. तेथील मूळ लोकांची उपजीविका शेती असून भरपूर पाण्यावर येणारी पिके येथे घेतली जातात. तिसरा स्तंभ हे अभयारण्य डेसिड्युअस फॉरेस्ट म्हणजेच पानगळीच्या जंगलाच्या प्रकारात मोडते. घनदाट जंगलांनी वेढलेल्या या परिसरात वनस्पती आणि प्राण्यांच्या अनेक दुर्मिळ प्रजाती आढळतात, ज्यामुळे हे ठिकाण जैवविविधतेचे एक संपन्न केंद्र बनलेले आहे. या अभयारण्याची रचना अभयारण्य दोन भागात विभागलेले आहे. पहिल्या भागात श्री क्षेत्र भीमाशंकर मंदिर व परिसरातील जंगल, पुणे जिल्हा हे येते, तर दुसऱ्या भागात ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील जंगलांचा समावेश होतो. जंगलांच्या वाढीसाठी लागणारा भरपूर प्रकाश, पाणी आणि सकस जमीन असल्यामुळे घाटमाथ्याच्या आश्रयाने वाढणाऱ्या जंगलांप्रमाणे इथलं जंगलही वर्षानुवर्षे समृद्ध होत आहे. हे स्थान भीमा नदीचे उगमस्थान असून भीमाशंकर सारख्या तीर्थक्षेत्राची प्रसिद्धी ऐतिहासिक असल्यामुळे प्राचीन काळापासूनच या जंगलाचं देवराई म्हणून जतन होत आहे. इथल्या वनक्षेत्राचा विस्तार सह्याद्रीच्या प्रमुख डोंगरांमध्ये असल्या कारणाने येथील गोरखगड, मच्छिंद्रनाथ गड, सिद्धगड या गडांचा उपयोग आसपासच्या प्रदेशावर नजर ठेवण्यासाठी होत असे. आजच्या काळात मात्र गोरखगड आणि मच्छिंद्रनाथ गड हे त्यांच्या नैसर्गिक रचनेमुळे साहसी तरुणांसाठी, दुर्गरोहकांसाठी नेहमीच एक आकर्षण ठरले आहेत. आता आपण या अभयारण्यातील अद्भुत वन्यजीवन आणि वनस्पतींबद्दल अधिक जाणून घेऊया. या अभयारण्याचा मानबिंदू शेकरू. शेकरू उडणारी खार हा महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे आणि त्याचे मुख्य निवासस्थान भीमाशंकर अभयारण्य आहे. या प्राण्याला पाहण्यासाठी निसर्गप्रेमी मोठ्या संख्येने येथे गर्दी करतात. या जंगलातील शेकरू हा प्राणी तांबूस रंगाचा असून तो फक्त याच जंगलात आढळतो. या अभयारण्याची निर्मिती प्रामुख्याने शेकरूच्या संरक्षणासाठीच झाली आहे. ही गोष्ट या प्राण्याचे महत्त्व अधोरेखित करते. त्याची लांबसडक झुपकेदार शेपटी आणि गडद रंगाचे शरीर क्षणात नजरेत भरते. त्याची चपळता आणि झाडावरचा वावर इतका सहज होता की जणू काही तो हवेतच तरंगत आहे. शेकरूच्या या शांत वातावरणानंतर आता जंगलात घुमणाऱ्या विविध आवाजांकडे लक्ष देऊया. जंगलातील पक्षी जीवन. भीमाशंकर हे पक्षी निरीक्षकांसाठी एक नंदनवन आहे. बर्ड लाईफ इंटरनॅशनल या संस्थेने या जागेला महत्त्वपूर्ण पक्षी क्षेत्र म्हणून घोषित केलेले आहे. एका अभ्यासानुसार येथे पक्ष्यांच्या तब्बल 236 प्रजाती आढळतात. या जागेचे वैशिष्ट्य म्हणजे भारतीय प्रदेशात आढळणाऱ्या 79 स्थानिक पक्षी प्रजातीपैकी 19 प्रजाती एकट्या भीमाशंकरमध्ये सापडतात. इतर पक्ष्यांबरोबरच येथे आढळणारे काही प्रमुख पक्षी आणि त्यांची वैशिष्ट्ये आपण पाहू. मलबार व्हिसलिंग थ्रश, याला शिळकरी कस्तूर असे म्हणतात. पावसाळ्यात याचे शीळ घालण्यासारखे मधुर गाणे ऐकणे हा एक अविस्मरणीय अनुभव असतो. मलबार ग्रे हॉर्नबिल याची मोठी वक्र चोच आणि कर्कश आवाज दुरूनही ओळखता येतो. ब्लॅक ईगल म्हणजेच काळे गरुड. आकाशात उंच गिरड्या घालणारे हे गरुड पाहिल्यावर त्यांची भव्यता आणि सामर्थ्य लक्षात येते. पक्ष्यांच्या या किलबिलाटानंतर आता जंगलातील मोठ्या आणि शक्तिशाली प्राण्यांच्या शोधात निघूया. वन्य प्राणी हे जंगलाचे खरे राजे आहेत. हे अभयारण्य तब्बल 529 प्राणी प्रजातीचे घर आहे, ज्यात 66 सस्तन प्राणी, 236 पक्षी, 54 सरपटणारे प्राणी आणि 9 उभयचर प्रजातींचा समावेश होतो. बिबट्यांसारख्या शिकारी प्राण्यांमुळे येथील अन्न साखळी संतुलित राहिली आहे. जरी ते सहजासहजी दिसत नसले तरी त्यांच्या अस्तित्वाच्या खुणा जागोजागी आढळतात. येथे आढळणाऱ्या काही प्राण्यांची माहिती आपण पाहूया. बिबट्या, लिओपार्ड हिवाळ्यात झाडावर आराम करताना किंवा तलावाजवळ पाणी पिण्यासाठी आल्यावर दिसण्याची शक्यता जास्त असते. सांबर हे एक मोठे हरिण असून ते सहसा कळपात राहणे पसंत करते. पाणी पिताना दिसते पहा. इकडे पाणी पिऊन परत जाताना हरिण दिसते. पिसोरी हरिण हे जगातील सर्वात लहान हरणांपैकी एक असून अत्यंत लाजाळू स्वभावाचे आहे. हे पहा, ते पळताना दिसते. याशिवाय भेकर, रानडुकर, सोनेरी लांडगा, तरस, मुंगी खाऊ आणि विविध प्रकारची वानरे यांचाही येथे मुक्त वावर असतो. मोठ्या प्राण्यांच्या दुनियेतून आता आपण नाजूक आणि रंगीबिरंगी फुलपाखरांच्या जगात प्रवेश करूया, परंतु त्यापूर्वी थोडी या जंगलाची माहिती घेऊया. या भीमाशंकरच्या जंगलात अनेक पायवाटा आहेत. शिडीघाट हा खरे तर ट्रेकिंगचा मार्ग आहे.
मुंबईकडून येत असाल आणि ट्रेकिंग करून यायचे असेल तर हा मार्ग निवडा. डोंगर चढण्यासाठी काही ठिकाणी शिड्या लावलेल्या आहेत. गणेश घाट, औफे घाट असंही पायी चालत येण्यासाठी रस्ता आहे. हे स्थान पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात सह्याद्री पर्वतरांगेत आहे. अभयारण्य म्हणून याची स्थापना 1984 साली झाली. तसेच वन्यजीवन विभागाची स्थापना 1985 रोजी झाली. याचे क्षेत्रफळ सुमारे 130 ते 180 चौरस किलोमीटर आहे आणि मुख्य संरक्षित क्षेत्र अंदाजे 13,078. याचं भौगोलिक वैशिष्ट्य पाहायचं असेल तर समुद्रसपाटीपासून सुमारे 3000 फूट उंचीवर आहे. येथे वार्षिक सरासरी 4000 किमी पाऊस पडतो. आता फुलपाखरांच्या जगात जाऊया. भीमाशंकरच्या जंगलात फिरताना असे वाटते की जणू काही फुलेच हवेत उडत आहेत. येथे फुलपाखरांच्या तब्बल 65 प्रजातींची नोंद झालेली आहे. या जंगलाचे सर्वात मोठे आश्चर्य म्हणजे भारतातील सर्वात मोठे पतंग ॲटलास मॉथ येथे आढळतात. त्याचे पंख उघडल्यावर त्याची रुंदी तब्बल 33 सेंटीमीटर पर्यंत पोहोचू शकते. येथे आढळणारी काही सुंदर फुलपाखरे जसे ब्ल्यू मार्मन, मखमली काळ्या पंखावर निळ्या रंगाची आकर्षक नक्षी, ग्रेट ऑरेंज टीप, पंखांच्या टोकावर असणारा केसरी रंग याला एक वेगळीच ओळख देतो. कॉमन जेझेबेल, पिवळ्या, पांढऱ्या आणि काळ्या रंगाचे सुंदर मिश्रण. या रंगीबिरंगी दुनियेनंतर आता जंगलाच्या त्या गूढ भागाकडे वळूया, जिथे निसर्गाची खरी शक्ती दडलेली आहे. वनस्पती आणि देवराई. भीमाशंकर अभयारण्याचे खरे सौंदर्य येथील घनदाट वनस्पती आणि देवरायांमध्ये दडलेली आहे. या अभयारण्यात एकूण 14 देवराया आहेत, ज्या स्थानिक आदिवासी समाजाने देवाच्या नावाने संरक्षित केलेल्या आहेत. या देवराया म्हणजे या प्रदेशातील मूळ वनस्पतींचे जनुकीय भांडार आहे, ज्यामुळे अनेक दुर्मिळ औषधी वनस्पतींचे संरक्षण झालेले आहे. यातील काही देवराया तर सुमारे 1000 वर्ष जुन्या असल्याचे सांगितले जाते. या अभयारण्यामध्ये सापडणाऱ्या वनस्पतींमध्ये प्रचंड विविधता आहे. अडुळसा, हिरडा, भेडा यासारख्या अनेक औषधी वनस्पती येथे आढळतात. जांभूळ, आंबा, मोह, पिसा, उंबर आणि सेंद्री यासारख्या प्रमुख वृक्षांनी हे जंगल समृद्ध आहे. दिवसा उजेडी दिसणाऱ्या हिरवाईनंतर आता रात्रीच्या अंधारातील जंगलाचे एक वेगळेच जादुई रूप पाहूया. विशेषतः पावसाळ्याच्या रात्री भीमाशंकरचे जंगल एका जादुई दुनियेत बदलते. काही झाडांच्या ओल्या फांद्या आणि पालापाचोळा अंधारात हिरव्या निळ्या रंगात चमकू लागतो. हा कोणताही चमत्कार नसून त्यामागे एक वैज्ञानिक कारण आहे. हे चमत्कारिक दृश्य मायसिना नावाच्या बायोल्युमिनेसेंट फंगी म्हणजेच जीवदीप्ती कवचामुळे दिसते. हे कवच कुजणाऱ्या लाकडावर वाढते आणि रासायनिक प्रक्रियेद्वारे प्रकाश निर्माण करते. या अदृश्य दृश्यामुळे रात्रीच्या वेळी जंगलाला एक गूढ आणि अविस्मरणीय स्वरूप प्राप्त होते. जणू काही आकाशातील तारे जमिनीवर उतरलेले आहेत. या अविस्मरणीय अनुभवानंतर आता या दिवसाच्या प्रवासाचा समारोप करण्याची वेळ आलेली आहे. या अभयारण्यासारख्या नैसर्गिक ठेव्याचे संरक्षण करणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. हे केवळ जंगल नाही, तर निसर्गाच्या अनेक चमत्कारांचे घर आहे.